हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते. हे गुरुवारच्या रात्रीचं आहे. मी नैवेद्याला बा ज्वारीची भाकरी, बेसन, डाळ भात बनवलं होतं, ते तुम्हाला शेअर करत आहे. पटापट दोन भाकरी बनवून घेतल्या. भरपूर उशीर झाला होता स्वयंपाक बनवायला पण, म्हणून दोन भाकरी बनवल्या पटापट. आणि बेसन बनवून घेतलेलं आहे, ते इकडे बेसन शिजलं आहे, डाळ भात झालेला आहे, भाकरी बनवत आहे. आणि गोडामध्ये मी आंबा कट करून ठेवणार आहे. तुमच्याबरोबर शेअर करेन मी स्वामींचं नैवेद्याचं ताट. इथे माझा कॅमेरा सर्व करायला गेले तर कॅमेरा माझा पडला खाली. घाई गडबडीत माझ्याकडे असंच होतं मला माझ्याकडून घाई गडबडीत. इथं मी स्वयंपाक वगैरे आवरला, स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवलं. मग नंतर मी पोथी वाचलेली आहे. मला पोथी वाचायला खूप उशीर झाला होता, म्हणजे जवळजवळ नऊ वाजले होते नैवेद्य वगैरे दाखवून स्वामींना पोथी वाचायला. इथे भाकरी भाकरी भात, डाळ, बेसन आणि आंबा हे नैवेद्य दाखवलेला आहे. आणि मग नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर आरती झाली. आधी सर्वात आधी मी आरती केली, नंतर नैवेद्य वगैरे दाखवलं, मग नंतर पोथी वाचून घेतलेली आहे. तेवढ्यात चिव झोपली होती, मग चिव झोपल्यामुळे मग मला पोथी निवांत वाचता आली. स्वामी जागा होता, पण स्वामीचं एवढं काय नसतं, पण चिव जास्त मध्ये मध्ये करत असते. स्वामीला आईने घेऊन बसली होती, त्याच्यामुळे मग मला पोथी निवांत वाचता आली. हे पहा, माझी दुसरी भाकर आहे. दोनच भाकरी बनवणार आहे, जास्त बनवणार नाही आहे. भूक नाही आहे, उपवास असल्यामुळे काय माहिती भूक नाही आहे. आणि व्हॉइस ओव्हर करताना भरपूर आळस आलेला आहे. <coughs> इथे आमच्या इथे बारीक पाऊस चालू झालेला आहे, बारीक थेंब वगैरे पडतात अधूनमधून. ऊन कमीच पडत आहे, दोन तीन दिवस झालं, तीन दिवस झालं उन्हाचं प्रमाण कमी आहे. आभाळ वगैरे येत आहे आणि पाऊस बारीक थेंब वगैरे येत आहे. आणि मुंबईत तर सांगत होते अण्णा की तीन दोन तीन दिवस झालं पाऊस येतोय म्हणून, वातावरण थंड झालेलं आहे म्हणून कळत नाही की उन्हाळा आहे की पावसाळा. दोन्ही सीझन चालू आहे, दोन्ही सीझनची मजा घ्यायला भेटते. इथे माझ्या भाकरी झालेल्या, भाकरी बघा किती टम्म फुगलेली आहे माझी, एकदम मस्त टम्म फुगली.
अशीच टम्म फुगलेली भाकर खायला आवडते. हे पहा, तुम्ही खाऊ शकता किती टम्म फुगलेली बघा भाकर. टम्म फुगलेली भाकर काढली आणि दादा त्याच्यावर दुसरी भाकर टाकणार आहे. दुसरी भाकर भाजून घेऊस तर का इथं तोपर्यंत मी स्वामीच्या नैवेद्याची तयारी करणार आहे. स्वामीच्या नैवेद्याची. हे बघा, मोबाईल पडता पडता वाचलेला आहे आणि ते खाली तुम्हाला दिसत असेल आरती वगैरे स्वामींची. ते तोपर्यंत मी इथे स्वामीचं नैवेद्याचं ताट तयार करत आहे. आणि आज सर्वात महत्त्वाची म्हणजे हा दुसऱ्या दिवशी आलेला आहे तुम्हाला व्हिडिओ, म्हणजे शुक्रवारी आलेला आहे. तर काय झालं की आज सर्वात महत्त्वाची कामं करून घेतलेली आहेत. कामं म्हणजे ज्वारीचं दळण, बाजरीचं दळण, दळण नीट केलं, पिठं दळून आणली, परत किराणा भरला आहे. किराणा नव्हता घरात, म्हणजे साखर चायपत्ती वगैरे नव्हती, ते भरलं. आज खूप महत्त्वाची महत्त्वाची कामं झाली मुलांना घेऊन. तरी एवढं पॉसिबल की होतं म्हणजे आई असल्यामुळे, नाहीतर आई नसल्यास भरपूर प म्हणजे हे झाले, फजिती झाली असती. आई आहे म्हणून हे कामं शक्य होतात, पॉसिबल होतात. आई मुलांना पकडून बसते मग मी करते, नाहीतर मी पकडून बसले की आई करते. ही आईमुळे पॉसिबल होतं, नाहीतर खूप फजिता झाला असता की दळण वगैरे नाही आहे. आणि आता अशी परिस्थिती आली आहे की सर्व घरात अवेलेबल स्टॉक करून ठेवलं पाहिजे पंधरा ते वीस दिवसांची अशी परिस्थिती आली. त्याच्यामुळं मग म्हणलं नाही का की ॲडव्हान्समध्ये सर्व घरात व्यवस्थित किराणा वगैरे साठवून ठेवला पाहिजे, जेणेकरून वाळला वाळला किराणा वगैरे ठेवला तरी काही शिजवून वगैरे खाता येतं, म्हणून किराणा वगैरे भरला आहे आज. आणि इथे माझं झालेलं आहे भाकरी वगैरे, तर किचन साफ स्वच्छ करून घेते लगे हात. किचन स्वच्छ केल्यास मग नंतर न कुटाणा होत नाही जास्त. लगेच मग भांडे वगैरे घासून घेतले. हे पहा, तुमच्याबरोबर मी स्वामींचं नैवेद्याचं ताट शेअर करत आहे. किचन स्वच्छ करून मग स्वामींचं नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. डाळ भात, बेसन, भाकरी आणि आंबे. गोडामध्ये काही बनवलं नव्हतं जास्त, कारण की वेळ नव्हता, म्हणून गोडामध्ये आंबाच ठेवलेला आहे स्वामींना. बघू गुरु पुढच्या गुरुवारी बनवूया आपण काहीतरी गोड स्वामींना महा नैवेद्य. इथे पहा, मी दळण घेऊन जात आहे दळायला. तर मी डब्यामध्ये का नाही नेत नाही, तर डब्यामध्ये न्यायला काही हरकत नाही, पण ही दळण डब्यात घेऊन हायवे रोड क्रॉस करून जाणं इम्पॉसिबल आहे. त्याच्यामुळे मग मी तिथे पोत्यामध्ये भरते दळण आणि मग घेऊन जाते पलीकडे, का जेणेकरून कॅरी होईल, ते कॅरी करायला इझी होईल म्हणून ते पोत्यामध्ये नाही तर पिशवीमध्ये दळण घेऊन जाते. तिथे डब्यात घेऊन जाऊ शकत नाही, कारण की रस्ता क्रॉस करावा लागतो. डब्बा डब्याने हात अवघडतं, त्याच्यामुळे पिशवीमध्ये नाही तर पोत्यामध्येच इकडे दळण नेतात. आणि द दळणाची गिरण खूप लांब आहे, रस्ता रस्त्याच्या पलीकडं आहे आणि अलीकडं आम्ही राहतो, त्याच्यामुळे मग पोत्यात नाही तर कॅरीबॅगात नेते. सगळं अंग अगदी पिठाने गच्च भरलेलं आहे.
पीठ दळूसर का मी तिथेच बसलेली होते. भरपूर अशी गर्दी होती. हे पहा गिरणीत किती गर्दी आहे पिठासाठी. मग उभा राहून तिथेच दळून घेऊन आलेले आहे. दोन गिरण्या आहेत, एक ज्वारी बाजरीची आणि एक गव्हाची. दोन्हीही दळणं नेली होती आज दळायला. दळायला आली गिरणीमध्ये. इथे बारीक थेंब चालू झालेले आहेत, ते दिसत नाहीये, पण खूप बारीक बारीक थेंब चालू होते. आणि वातावरण पाहू शकता तुम्ही कसं आहे, ढगाळ, ऊन वगैरे काहीच नाहीये. ते साडेचार वाजले होते तेव्हाच वातावरण आहे, ऊन नाही तर एरवी साडेचारला भरपूर ऊन असतं, पण आज ऊन वगैरे काहीच नव्हतं. हे पाहू शकता रोडला किती गर्दी आहे. मी हायवे रोड दाखवला नाही, हा आतला रोड आहे फक्त गिरणीच्या इथला. इथं समोरच गिरणी आहे. हे पहा माझं अंग पिठाने अगदी भरलेलं आहे. गरम गरम उचलून पीठ आणलं होतं, ते लागलेलं आहे पीठ सगळं सर्व अंगाला.
का बर?
ड्रेस वगैरे चेंज केल्यानंतर बाहेर आली. झाडं किती छान दिसत आहेत, दाट झालेले आहेत एकदम असे हिरवीगार दाट झाडं झालेले आहेत. आभाळ वर भरलेलं आहे, वातावरण छान आहे, म्हणजे ऊन नव्हतं. इथे बघा मोठ्या पानाचा क्रासोला जेड प्लांट
हा.
छान फुटलेलं आहे ते. आणि हे छोट्या पानाचं खूप छान असं एकदम दाट झालेलं आहे, त्याला परत कट करणार आहे. आणि अपराजिताचं हे झाड, तुळस लावली आहे नवीन इथे मी, दोन तुळशी परत लावलेत, ॲड केलेत त्याच्यामध्ये, कारण तुळस आपल्याला भरपूर लागते म्हणून. आणि हे लक्ष्मी कमळ किती छान उगवलेलं आहे बघा, फुटला आहे लक्ष्मी कमळ, एकदम मस्त हिरवागार झालेला आहे आणि दिसायला भारी दिसतो तो, किती मस्त दिसत आहे एकदम छान. आणि तुम्हाला त्याचबरोबर मी खालचं वातावरण दाखवत आहे बघा, हिरवगार शांत वातावरण आहे, <clears throat> ऊन वगैरे नाही. समोर आंब्याचं झाड आहे, त्याला कैऱ्या भरपूर लागलेल्या आहेत. ते दाखवण्याचा प्रयत्न करत होते पण ते दिसत नव्हतं झाडाच्या आडून. तर हे पहा आंब्याचं झाड, <clears throat> किती कैऱ्या लागलेल्या आहेत त्याला, भरपूर अशा कैऱ्या लागलेल्या आहेत आंब्याच्या झाडाला. किती छान दिसत आहे बघा हिरवळ समोर. इथे मी चिऊला घेऊन किराण्याच्या स्टोअरमध्ये आलेला आहे.
किती झाले?
मोठा किराणा स्टोअर आहे, तिथे आलेले आहे किराणा भरण्यासाठी.
तेराशे सत्तावीस.